चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण नवीन नवीन गेस्ट बोलवत असतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नवीन नवीन शिकण्यासाठी नवीन नवीन पॉडकास्ट घेऊन येत असतो.
पण माझ्या पप्पाला यांच्यासोबत म्हणजे माझं लग्न होऊन द्यायचं नव्हतं, दुसरीकडे द्यायचं होतं ना.
पहिल्यापासून बघत होतो. इंस्टाग्रामवर तुमची आयडी मी चेकआउट केली, तर त्यामध्ये मला मोस्ट ऑफ व्हिडिओ जे आहे ते गजू तोर यांचे दिसले.
आता सर्वप्रथम रुपालीला मी आवडत होतो आणि मला रुपाली आवडत होती, पण रुपाली ही माझ्या मामाची मुलगी लागते.
त्यांचं स्वागत आहे आपल्या पॉडकास्ट 18 मराठी या युट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण नवीन नवीन गेस्ट बोलवत असतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नवीन नवीन शिकण्यासाठी नवीन नवीन पॉडकास्ट घेऊन येत असतो. तर याच प्रकारे आज आपल्या स्टुडिओमध्ये, आज आपल्या पॉडकास्टमध्ये आलेले आहेत avinashugale आणि rupaliugale. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये. सर्वात आधी तर आता पॉडकास्ट सुरू करायच्या आधी मी सांगतोय की मला काही प्रश्न पडलेले आहेत, म्हणजे मला पर्सनली प्रश्न पडले, ते व्ह्युअर्स म्हणून पडलेले आहेत, कारण की यांचे व्हिडिओज मी पहिल्यापासून बघत होतो. तर मला जे प्रश्न पडलेले त्यातला मेन प्रश्न म्हणजे तुमचं वय काय? कारण की तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा बरेचसे लोक हे विचारत असतील की तुमचं वय काय आहे, कारण की तुम्ही दिसता खूप लहान दिसता आणि तुमचं लग्न झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल की तुमचं वय काय आहे, तुम्ही सांगू शकता का?
बरोबर आहे, पण काही कारणास्तव वय सांगता नाही येणार, पण एवढं सांगतो की आमचं लग्न हे योग्य वयातच झालेलं आहे.
बर.
लव्ह मॅरेज झालेलं आहे, योग्य वयात झालेलं आहे.
हा. बर बरं, ठीक आहे. आता हा विषय सोडून देऊ आपण. आपण नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया. नेक्स्ट प्रश्न असा आहे की आता तुम्ही जे इन्स्टाला रील बनवता, मान्य आता मी सुद्धा रील बनवतोय, तर तुम्ही असं काय वेगळं करता की लोक तुम्हाला बघतात, बाबा तुमचे व्हिडिओज लाईक करतात, म्हणजे तुम्हाला काय वाटतं याच्या मागे काय असू शकतं की लोकांपेक्षा तुम्ही काय वेगळं करता? कारण की खूप सारे मी लोक बघितले त्यांचं आयुष्य जातं हे सगळं करण्यामध्ये, व्हिडिओ बनवण्यात, 5000 व्हिडिओ, 10,000 व्हिडिओ, पण त्यांना एवढे सक्सेस भेटत नाही. तुम्हाला एवढ्या लवकर हे सक्सेस कसे भेटले? तुमची जर्नी कधीपासून स्टार्ट झाली ते मला ऐकून घ्यायला आवडेल इथे.
ठीक आहे, ठीक. म्हणजे आता जेव्हा आम्ही रील्स बनवतो त्या टायमाला स्वतः शेतकऱ्यावरती विषय बनवला होता आपण, शेतकऱ्यावरती व्हिडिओ, तर स्टार्टिंगला चांगले आपल्याला प्रतिसाद भेटला फॅनचा, त्यामुळे आपण एकदम असे नॅचरल व्हिडिओ राहते आपले, त्यामुळे लोकांना ते आवडते.
बर. बर. हा. बर.
म्हणजे एकदम आपले गावाकडचे व्हिडिओ अशा टाईप मध्ये व्हिडिओ असते, त्यामुळे जास्त लोकांना आवडते.
बर. हा, हा. पण गावाकडचे तर व्हिडिओ तर खूप सारे लोक बनवतात. आता मी माझ्याच कॉन्टॅक्ट मधले सांगितलं तर खूप सारे लोक जे शेतीमध्ये जाऊन व्हिडिओ बनवतात, पण त्यांना एवढे लाईक वगैरे भेटत नाही. तुम्हाला भेटते, तुम्हाला याच्यामागचं कारण काही वाटतंय का?
कारण तर मला असं वाटतं की आमचं वय लहान आहे असं लोकांना वाटतं, म्हणजे आम्ही एकदम लहान जोडी दिसते आणि भारी दिसते, त्यामुळे लोक लाईक करत असतील असं वाटतं आणि व्हिडिओ पण भारी असतात.
बर. हा. बरं बरं, आता तुम्ही राहता ग्रामीण भागामध्ये राहता. आता म्हणजे ग्रामीण भागामध्ये राहून युट्यूब वगैरे करणं किंवा इंस्टाग्राम करणं किंवा फेसबुकला व्हिडिओज बनवणं, तर हे जे आहे आजकाल, म्हणजे मी आता आपण खेडेगावाकडचे लोक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे विचारतोय की तुमच्या खेडेगावामध्ये राहून पण तुम्ही हे सगळं करताय, तर लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
हा बरोबर. आता लोकांचा दृष्टिकोन पहिल्या लोक नाव ठेवत होते.
बर.
म्हणजे
म्हणजे आमच्या घरचेच ठेवत होते, दुसरे तर कोणी नाही, नातेवाईक आणि आमच्या घरचेच ठेवत होते.
बर.
मेन म्हणजे पाहुणे आणि घरचे सर्वात जास्त नाव ठेवत होते. पण नंतर त्यांना आता कळून चुकलंय की आता तेच पाहुणे परत आता हे चांगलं म्हणतात.
बरं, तुमच्या घरचा बॅकग्राऊंड वगैरे मला जाणून घ्यायला आवडेल किंवा तुमच्या घरच्यांनी तुम्हाला ऍक्सेप्ट कसं केलेलं आहे, कारण की तुमचं लग्न पण खूप लवकर झालेलं आहे, म्हणजे तुमचं आहे त्या वयामध्ये पण तुम्ही खूप बारीकच दिसताय, म्हणजे लहान दिसताय. आता जे आहे तेच बोलणार आहे मी. तर तुमच्या घरच्यांची काय म्हणजे तुमच्या घरच्यांनी तुम्हाला कसं ऍक्सेप्ट केलं?
बरोबर.
हा, तुमचा अनुभव काय होता त्यांच्याविषयी?
आता सर्वप्रथम रुपालीला मी आवडत होतो आणि मला रुपाली आवडत होती. पण रुपाली ही माझ्या मामाची मुलगी लागते.
हा.
पण माझ्या पप्पाला यांच्यासोबत म्हणजे माझं लग्न होऊन द्यायचं नव्हतं, दुसरीकडे द्यायचं होतं ना.
बर.
तर मग मला हे आवडत होते, मग त्याच्यामुळे मी माझ्या आजीला बोलले, मग माझी आजी बोलली करू म्हणे लग्न.
बर, तुमचं मूळ गाव कोणतं आहे?
मुंबई जळगाव घनसंगीता.
बरं, आणि तुमचं?
पांगरखेडा, तालुका अंबड.
तुमची ओळख कशी झाली दोघांची?
हे
म्हणजे मी संभाजीनगरला कामाला गेलतो कंपनीत.
बर.
मामाकडे राहत होतो.
हा.
तेव्हापासून हिला मी आवडायलो आणि ही मला आवडायली.
हा.
पण हिच्या वडिलांना वाटत होतं कारण आता आम्ही शेतकरी आहे.
म्हणजे पप्पाला ती गोष्ट कळाली होती. पप्पा म्हणले होते नाही का तू शेतामध्ये काम नाही करणार, आणि मग मला करायचं, पप्पा म्हणले नाही ना तुला सिटीमध्ये देऊ, असं होतं पप्पाचं म्हणणं.
ओके.
असा विषय होता. त्यामुळे रुपाली मी आवडत होतो.
हा.
त्यांना पैसे देऊन समजा दुसऱ्या शेतकरी नवरा नको असं त्यांचं म्हणणं होतं.
हा. हा. हा.
पण रुपाली माहीत होती करीन तर माझ्यासोबत करीन. पण घरचे
ते म्हणजे घर नाही काही नाही राहायला त्यांना.
हा.
हा. हा. तुम्ही घरच्यासोबत हा विषय मांडला होता?
हो, माझ्या घरचे काही नाही म्हणजे.
हो मांडला.
त्यांची रिॲक्शन कशी होती तुम्ही जेव्हा त्यांना सांगितलं की बाबा मला ही रुपाली आवडतीये किंवा मला अविनाश आवडतोय, हे जेव्हा सांगितलं त्याची रिॲक्शन कशी होती? म्हणजे त्यांना कसं तुमच्यासोबत ट्रीट केलं? तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला रागवले होते का, काय प्रेमाने समजून सांगितलं होतं का, काही वेगळं होतं?
आता स्टार्टिंगला तर हिच्या घरचे तर पूर्ण रागवले होते, मम्मी पप्पा. जे माझ्या घरचे होते ते पण स्टार्टिंग रागवले होते, पण नंतर काही नाही म्हणले, कारण माझ्या मामाची मुलगी लागते.
हा.
त्यामुळे आई म्हटली की आई पाहुण्याची नातेवाईक म्हणली, त्यामुळे करू मग.
बर. तर मला हे सांगा की तुम्ही आता इंस्टाग्रामवर व्हायरल झालेल्या, एवढे सगळे सबस्क्रायबर, एवढे सगळे फॉलोअर्स, एवढी सगळी तुमची प्रसिद्धी आहे, तर त्याच्या आधीचं आयुष्य तुमचं कसं होतं?
हम्म.
तुम्ही काय करायचं आधी?
बरोबर. लग्नाच्या अगोदर का?
हा, तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाली आता?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झाले. त्याच्या आधी तुम्ही काय करायचं? एक वर्षापासून तुम्ही व्हायरल झालेले जास्त, लग्नानंतरच व्हायरल झालात ना तुम्ही?
हो. हो.
हो.
तर त्याच्या आधी तुमचं आयुष्य कसं होतं? तुमचं डेली रुटीन काय चालायचं? तुम्ही काय करायचा?
लग्नाच्या अगोदर.
हा,
तर
शेतीच करीत होतो.
तुम्ही पण शेती करायची? दोघं पण शेती करायचे?
हा.
हो.
नाही, हे बँकेमध्ये जायचे आणि मी शेती करायची.
बँकेमध्ये जात होता?
हा, शिकवतो शिकवतो मी आता सेकंड इयरला आहे.
बर.
तर शेती आणि बँक मध्ये कामाला होतो.
ओके.
लग्नानंतर मग आम्ही रील्स काढायला स्टार्ट केले.
म्हणजे मला इच्छा नव्हती सोशल मीडियावर यायची, यांनी सांगलं मला.
हो का?
हा.
रुपालीला इच्छाच नव्हती माझ्यामुळे. रुपालीला.
कारण की म्हणजे आमच्या घरचे बोलायचे, काम सोडून तुम्ही असे व्हिडिओ काढताय, कशाला काढता, आपल्यामध्ये काढते का व्हिडिओ, त्याच्यामुळे.
हम्म, हम्म. बरं, मला एक आता वेगळा प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला असं म्हणजे तुमच्याकडे जरी दोन ऑप्शन असले, आता तुमचं सध्या शिक्षण वगैरे चालू आहे, तुमचं पण चालू आहे ना?
हो.
नाही माझं.
तुमचं पण नाही. बरं ठीक आहे, तुमचं चालू आहे.
हो.
आता तुम्ही फुल टाइम सध्या तुमचं शेती बघताय आणि इन्स्टा व्हिडिओज वगैरे बनवताय. जर कधी तुमच्याकडे ऑप्शन आलं एक सरकारी ड्युटी आणि तुमची युट्यूब, तर तुम्ही कुठलं चूज करणार?
बरोबर आहे. आता जर ऑप्शन आलं सरकारी किंवा युट्यूब, तर माझं तर असं मत आहे की मी जास्त करून युट्यूबलाच हे करेन.
हा. बर.
कारण कसं आहे, सरकारी एक विषय वेगळा राहिला आणि युट्यूबचं कसं आहे, याला लिमिट नसते.
हम्म, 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 हम्म,
एक तर यामध्ये फेमस पण होतं, पैसा पण आहे, प्रसिद्धी पण आहे आणि चांगला प्लॅटफॉर्म आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. बर.
त्यामुळे मी युट्यूबला जास्त हे करेन.
बर, चांगले. तर आता आपण आता युट्यूबला इन्स्टाला व्हिडिओ बनवतो. आता म्हणजे जे तुम्ही पण आता ब्लॉगर टाईप मध्येच आहात आणि मी पण ब्लॉगर टाईप मध्ये, मला जे प्रॉब्लेम झाले ते तुम्हालाही झालेले असतील, म्हणून मी माझ्यावरून तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की कसं असतंय ना, आपण एकदा की रील्स वगैरे असं बनवायला लागलोय, नवीन नवीन आपल्याला आपले नातेवाईक वगैरे नाव ठेवतात की बाबा तू हे काय करतोय, हम्म?
हो. हो.
म्हणजे आपल्याला मागं खेचत असतात,
हो, बरोबर.
हा.
राहून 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 राहून. तुम्हाला अजूनही तो त्रास होतोय का?
नाही, आता नाही होत.
नाही, आता नाही होत, पहिले स्टार्टिंगला लय व्हायचं.
पहिला स्टार्टिंगला घरच्यांचं.
म्हणजे कशा प्रकारे ट्रीट करायचे, काय काय म्हणजे काही?
बरोबर बरोबर.
व्हिडिओ काढू नका.
आता घरचे पाहुणे नातेवाईक म्हणायचे की हे काम धंदे सोडून रील्स बनवतात, तेव्हा आम्हाला इन्कम येत नव्हती यामधून.
हा. हा. बर.
आई वडील ती सुद्धा म्हणत होते, नाव ठेवत होती. पण जेव्हा आता इन्कम यायली आणि एक व्हिडिओ पण आपले शेतकरी होते, त्यानंतर मग काही म्हणून नाही लागली.
हम्म,
आता सगळे चांगलंच हे करते, कोणीच हे म्हणत नाही आपणाला.
हम्म. आणि तुमच्या फॅमिलीमध्ये फक्त तुम्हीच व्हिडिओ बनवता का
हो.
हो.
सध्या तरी?
हो.
ओके. अजून याच्या व्यतिरिक्त काही अशी नातेवाईक आहे का की जे तुम्हाला वारंवार त्रास देत आहे, बघा तुम्ही व्हिडिओ नका बनवू, आमचं नाव खराब होईल?
नाही, आता तर तसं नाही हे करीत.
नाही, आता कोणीच नाही.
पहिल्यांदा करत होते, पण आता सध्या नाही म्हणत कोणी.
बर. बरं, मी काय केलंय माहिती का मित्रांनो, तुम्हाला आता सांगतोय. मी काय केलं, यांच्या आयडी जरा सर्च मारली, म्हणजे यांचे व्हिडिओ पहिल्यापासून बघत होतो. इंस्टाग्रामवर तुमची आयडी मी चेकआउट केली, तर त्यामध्ये मला मोस्ट ऑफ व्हिडिओ जे आहे ते गजू भाऊ तोर यांचे दिसले.
हम्म. हो.
तर मला इथं विचारायला आवडेल की तुमचं आणि त्यांचं नातं काय आहे? तुम्ही त्यांना भेटलेले आहे का, की तुमचं तुमचं काही वेगळं नातेवाईकामध्ये येत आहे का, की त्यांच्याविषयी तुमचे एवढे व्हिडिओज असतात? मला याविषयी जाणून घ्यायला आवडेल तुमच्याकडून.
बरोबर. आता गजू भाऊला तर मी आतापर्यंत कधी भेटलोच नव्हतो.
खरंच?
खरंच गजू भाऊला म्हणजे आतापर्यंत भेटलोच नाही. पण बरेचसे आपण आता रील्स बनवतो, त्यांना वाटत असेल की गजू भाऊला भेटलेली.
पण खरं म्हणजे गजभाऊला आतापर्यंत भेटलेलोच नाही. जेव्हा गजभाऊची हत्या झाली त्यानंतर मी गजभाऊवरती एक रील्स बनवली होती.
बर. हम्म.
म्हणजे गजभाऊ एक नेहमी गरीब लोकांसाठी काम करत होती, यावरती एक रील्स बनवली होती, तिला चांगला प्रतिसाद भेटला.
हम्म. बर.
त्यानंतर जास्त गजभाऊचे जेवढे समर्थक आहे त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर मग गजभाऊची रील्स बनवत राहिलो.
बर. तर मग आता हे सगळं प्रकरण झाल्यानंतर कल्याण ताईला वगैरे तुम्ही भेटायला गेले असालच ना?
हो. हो.
हो. तर त्यांच्यासोबत भेटल्यानंतर कसं वाटलं, म्हणजे काय वाटलं तुम्हाला? गजूभाऊला भेटायची एक इच्छा अपूर्णच राहिली तुमच्या लाईफमध्ये?
हा बरोबर. आता गजभाऊला ते भेटायची खूप इच्छा होती, पण आता काय ती नाही ना.
ओके.
काही करते.
हा, म्हणून लाईफ मध्ये नाही का आलेली वेळ आहे ना कधी सांगून येत नसते, त्यामुळे नाही का जगून घ्यायचं प्रत्येक वेळी.
कधीची.
बरं, आता अजून एक प्रश्न तुम्हाला विचारतोय. आता नॉर्मली तुमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे, हो की नाही?
हो.
लव्ह मॅरेज झालेलं आहे.
हो.
लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज याच्यात एक फरक असतो.
बरोबर.
फरक काय असतो? लव्ह मॅरेज मध्ये तुम्ही आधीपासून एकमेकाला ओळखत असता आणि अरेंज मध्ये तुम्ही डायरेक्ट लग्नामध्ये समजा तुमची ओळख होऊन जाते.
हो.
आता तुम्ही आधीपासून ओळखतात म्हणजे आता म्हणजे तुम्ही यांना काय नावाने हाका मारता? आओ म्हणतात?
नावानेच बोलते.
आहो म्हणजे
आओ म्हणतात का?
हा हा.
आओ म्हणतात का?
हा.
आधी काय म्हणजे अविनाश म्हणायचं आणि तुम्ही रुपाली.
हा.
ओके.
रुपाली.
तर हे आता मित्राचं नातं असते, तर हे सोशल मीडिया संदर्भात तुम्हाला एखादा आलेला वाईट अनुभव कसा आहे, कोणता आहे बाबा, की जे एकदम वाईट आलेला तुम्हाला वाटत होतं की हा अनुभव नव्हताच यायला पाहिजे मला माझ्या लाईफमध्ये? असा अनुभव तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये येत असतात, चांगले बी येतात, वाईट पण येतात. तर मला तो वाईट अनुभव जाणून घ्यायचा तुमच्या लाईफमध्ये, असा कुठला वाईट अनुभव होता की बाबा तुम्हाला वाटलं की हा नाही नव्हताच पाहिजे माझ्या लाईफमध्ये?
बरोबर बरोबर. आता सोशल मीडियामध्ये आम्ही एक रील्स बनवली होती.
बर.
आपण जेव्हा इलेक्शन होतं तेव्हा राजकारणी एक आमदारवरती रील बनवली होती.
हम्म हम्म. ओके.
तर आपण ती चांगलीच बनवली होती, पण ती काही जणांनी काय केलं कार्यकर्त्यांना त्याला एडिट करून हे केलं, बनवली होती थोडीशी, म्हणजे त्याला हे केलं.
हा. बर.
तर तेव्हाच मला थोडा वाईट वाटला होता की त्या टायमाला ती खूप रील व्हायरल झाली.
बर.
तो एक सोशल मीडियावर मला थोडं वाईट वाटलं होतं.
मग तेव्हा तुम्हाला काही त्रास वगैरे झाला नाही जास्त?
नाही, त्रास तर काही ना झाला, पण लोक म्हणत होते की ते व्हिडिओला म्हणजे हसासारखा व्हिडिओ होता, चांगला पण होता, पण असे व्हिडिओ मला वाटलं की काही काही लोक ट्रोल करत होते त्या व्हिडिओला.
बर. ओके. मग घरच्यांचं काय रिॲक्शन होतं याच्यावर?
घरच्यांचं रिॲक्शन तर ते म्हणले होते, पण जाऊ दे म्हटले, होत असतं असं. नंतर काही म्हटले नव्हते, नंतर म्हटले होतं जाऊ दे.
आता तुमच्या घरामध्ये कोण कोण राहते सध्या?
सध्या मी, आई, वडील आणि रुपाली चौघे.
चौघच आहेत का?
हो.
ओके. तर मग आई वडील आता सध्या ओके समजा तुमचं जे प्रोफेशन वगैरे बघून
हो.
हो.
बरोबर.
सध्या ते येतात व्हिडिओ?
ते तर.
येत असते कधी मध्ये आईचे आणि हिचे जास्त असतात, कधी मध्ये असतात आईचे आणि हिचे पण, वडील जास्त नाही येत.
बर. म्हणजे आधी तुम्ही रील बनवत होता त्याच्यामध्ये आणि आतामध्ये खूप डिफरन्स आहे. म्हणजे आधी तुम्ही पैसे नव्हते कमवत, आता पैसे कमवताय, म्हणजे घरचे पण सपोर्ट करताय, आई पण स्व इच्छेनेच येत असेल व्हिडिओ आता तरी.
हो. बरोबर. हो. हो, आता आई सोयीची नाही.
वा वा वा, चांगले.
बरं बरं, मला पुढे असं तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही जो आता व्यवसाय वगैरे काय करता, म्हणजे आता ठीक आहे युट्यूब वगैरे इंस्टाग्राम याच्यातून पैसे बरेच येत असतील, त्याच्याविषयी आपण पुढे बोलूयात.
बरोबर.
पण माणसाला एक व्यवसाय हवा असतो. आता कसं आहे माहितीये का, आता मी माझ्या याच्यावरून सांगतोय की बरेचसे लोक काय म्हणतात, इंस्टाग्रामचं काय करायचं टिकटॉक सारखं बंद होईल, युट्यूबचं काय करायचं ते बंद होईल, ते बंद झाल्यावर मग काय करायचं? आपण काय करत असतो, माणूस काहीतरी प्लॅनिंग करून ठेवत असतो. तुमचा सध्या व्यवसाय काय, तुम्ही काय कमवता बाबा, काहीतरी व्यवसाय तर असेल तुमचा.
हो. तर सध्या व्यवसाय आपली शेतीच आहे.
तर शेतीच.
हो, दुसरं काही नाही आहे. आणि रील्स, शेती बरोबर रील्स करतो सध्या, दुसरा व्यवसाय नाही आहे.
बर. शेतीच करताय म्हणजे फुल टाइम शेती करताय आणि उरलेल्या वेळामध्ये तुम्ही.
शेतीच व्यवसाय आहे. हो, रील्स करतो.
बरं. आणि म्हणजे पुढे पण तुम्हाला आता तुम्ही आता एवढी मोठी रील स्टार झालेली, तुम्हाला कुठे ओपनिंगला वगैरे कोणी बोलवत असेल ना बरेचसे लोक,
हो हो.
हो.
तर तुम्ही त्याचं काही मानधन वगैरे घेतात का?
हो, घेतो. जर जवळचे असले तर नसतो घेत, जर हे नसलं मग घेत असतो.
हा, तुम्ही आता रिसेंटली तुमचा बर्थडेचा कार्यक्रम ठेवला होता, बघितला होता मी, खूप मोठा झाला तो.
हो. हो.
खूप सारे युट्यूबर्स आणि रील स्टार आले तुमच्या बर्थडेला. तर त्याचं प्लॅनिंग वगैरे डोक्यात कसं आलं होतं तुमच्या? बरं, आपण आपला बर्थडे किंवा बर्थडे कोणाचा होता मेन म्हणजे?
बरोबर. बर्थडे म्हणजे रुपालीचा होता, माझा पण होता.
दोघांचा एका दिवशी बर्थडे?
हो, एकाच दिवशी.
अरे वा, हे तर कोइन्सिडन्स झाला यांच्या लाईफ मधला. बरं, मग ते सुचलं कसं की आपण बर्थडे आपला एवढा मोठा करू शकतो, युट्यूबरला बोलून आपण त्यांचं स्वागत वगैरे करू शकतो, हे सुचलं कसं तुम्हाला?
बरोबर आहे. आतापर्यंत तर मी कधीच म्हणजे बर्थडे साजरा केलाच नव्हता, कारण आपल्या परिस्थितीनुसार.
हा.
त्यामुळे आता जेव्हा आम्हाला हे रील्स बनवतो यातून इन्कम येत होती, तर रुपालीचं माझं डिसिजन झालं आदल्या दिवशी की आपण जर बर्थडे असा केला, रजिस्ट्रारला बोलवलं तर होऊ शकतो.
हम्म.
ते आलं म्हणत मग लगेच हे करून टाकलं आणि रजिस्ट्रार बोलवले, सगळे रजिस्ट्रार पण आलते आणि कार्यक्रम खूप छान झाला.
हम्म. छान. इथं मला असं कळालेलं आहे की तुम्हीच म्हणजे तुम्ही काय करताय माहिती का, म्हणजे आता प्रत्येक आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणारे जे माणसं आहेत ना, ते काय करतात माहिती का, लेडीज जी असते लेडीजची पास घेऊन बोलणं वगैरे असते. आता इथं तेच होतंय, अविनाश काय करतोय, रुपाली पास घेऊन बोलतोय. पण मला ऍक्च्युअली रुपाली सोबत बोलायचंय. मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुमच्या मैत्रिणी वगैरे तर असेल ना गावामध्ये?
नाही.
आता नाहीये का?
आता नाहीये.
बरं बरं, ठीक आहे.
लग्नाच्या आधी होत्या.
आपण एक नॉर्मल एक विषय घेऊया. आता झालं वट सावित्री पौर्णिमा झाली, तिथं तुम्ही गेले असेल वडाला फेऱ्या मारण्यासाठी, तिथं खूप सारे लेडीज जमले असेल, तर त्यांच्या म्हणजे त्यांना कसं वाटतं की तुम्ही त्यांच्यामध्ये गेल्यानंतर त्यांना काही वाटत असेल बाबा की ही रील स्टार बाबा ही व्हिडिओ बनवते, असं कुजबुज तर करतात ना बाया?
हा. हो. हा, ते विचारित होते, तू रील बनते ना, खूप छान बनते. म्हणजे आता पण बोलते खूप छान बनते.
हो का? आणि तुमच्या ज्या जुन्या मैत्रिणी होत्या त्या तुमच्या गावाकडच्या वगैरे ज्या असतील त्या तुम्हाला कॉल वगैरे करत असतील माझ्या संग, रुपाली तू व्हिडिओज वगैरे म्हणून?
हा, ते आता बोलते तू मोठी रील स्टार झाली, आम्हाला ओळखत नाही. म्हणलं असं काही नाही ग, मी नाही मोठी म्हणलं अजून.
वा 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 वा. छान. आणि तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे आता कसं असतंय माहितीये का?
आपल्या इकडे आता मेल क्रिएटर असतात आणि फिमेल क्रिएटर असतात, तर त्या पद्धतीमध्ये तुम्ही दोघेही जण व्हिडिओ बनवतात. काही एखादी स्पॉन्सर ऍड वगैरे आली, स्पेशली रुपालीचीच असली बाबा, त्यामध्ये त्यांचं म्हणणं असते की तुम्ही ऍड्स वगैरे करतात ना?
हो. हो, करतो पण जास्त नाही करत.
हा, पण 1 2 3 4 5 काहीतरी केलेच असेल ना?
हो, हो.
तर रुपालीसाठी स्पेशली ऍड आल्यानंतर तुम्ही तिला कसं ट्रीट करता? म्हणजे तुम्हालाच व्हिडिओ शूट करत, दोघं नवरा बायको एकमेकांचे व्हिडिओ शूट करत असतील, बरोबर?
हो.
तर तुम्ही शूट करायच्या वेळेस तिला पूर्ण सांगावं लागतं का तिला सगळं समजून जातं की आपल्याला असं असं करायचंय बाबा?
नाही, ते मला सांगते.
नाही, नाही. तिला सांगणंच लागत, कारण सध्या तर तिला म्हणजे थोडंफार सांगणं लागत, पूर्ण मनावर नाही करीत.
बर.
मला काही सांगणं लागत, शूट घ्यायला लागतो.
बर. आता इथं मला तुम्हाला एक अजून विचारायचं आहे की आता कसं असतंय माहिती का, आपण जे व्हिडिओज वगैरे बनवतो, सगळ्यात मोठा पार्ट येतो आपल्या एडिटिंगचा.
हो.
आपण एडिट करणं वगैरे ते सगळे झंझट असते. आता हा पॉडकास्ट एडिट करायचं म्हटलं ते एक वेगळी झंझट असते, ते आम्ही करतो हँडल. पण यांचा आपण विचारूया की तुम्ही व्हिडिओज वगैरे कसे एडिट करतात, मोबाईलमध्येच करता का किंवा तुम्ही शूटिंगसाठी कुठला मोबाईल वापरतात, काय वापरतात, ते आमच्या व्ह्युअर्सला जाणून घ्यायला आवडेल.
बरोबर. तर आपण शूटिंगसाठी आयफोन आहे, कॅमेरा तर नाही आहे आणि एडिटिंग मी स्वतः करतो आणि जेव्हा आमच्या दोघांचं व्हिडिओ असतो तेव्हा आपला मित्र असतो, तो शूट करत असतो आणि एडिटिंग पूर्ण मीच करतो.
बर. बर, तुमच्याकडे कोणता मोबाईल सध्या?
आयफोन नाही तर.
iPhone 13, त्याच्यामध्ये शूट वगैरे करतात.
हो.
ओके, छान. ते रील्स वगैरे बनवतात आणि तुम्हाला इन्कम सगळ्यात जास्त सध्या फेसबुकवरूनच असेल कदाचित, मग त्याच्यातूनच हा मोबाईल घेतला.
हो, हो.
तुमच्या लाईफमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात मोठी घेतलेली वस्तू कोणती आहे तुमच्या सोशल मीडियाच्या इन्कम मधून, ते मला जाणून घ्यायचं आहे आता.
हा. आतापर्यंत जर आपण ज्या सोशल मीडियात इन्कम केली त्यातून सर्वात मोठी आयफोनच आहे, कारण आतापर्यंत दुसरी कोणतीच वस्तू नाही
हा,
दुसरं काहीच नाही.
घेतली.
ओके.
हो.
असं काही झालेलं आहे का की तुम्हाला सोशल मीडियावरून थोडे पैसे आले, तुम्ही रुपालीसाठी काही गिफ्ट घेतलं किंवा रुपालीने तुमच्यासाठी घेतलं, अशा काही एक मोमेंट आलेली आहे का?
नाही.
नाही, नाही,
नाही.
हा, कारण की तुम्हाला ऑलरेडी आता एकच वर्ष झालेले व्हिडिओ वगैरे चालू करून, तर ते थोडं होईल होईल पुढे तुमचं अजून खूप सारं प्रगती होईलच.
आतापर्यंत. हो. म्हणजे इन्कम आताच आपल्याला 2-3 महिन्यापासून स्टार्ट झाली ना.
पेमेंट का?
हा, पेमेंट.
ओके. आणि कसं वाटतंय म्हणजे शेतीमध्ये दिवसभर राबणं किंवा व्हिडिओ बनवणं, मेहनत तेवढीच असेल कदाचित, म्हणजे शेतीतल्या कामाचा मला एवढा अनुभव नाहीये किंवा मला माहिती नाहीये, पण कसं वाटतंय ते एक काम आणि हे एक काम, दोघांमध्ये समतोल ठेवणं हे अवघडच आहे, पण तुम्हाला कसं वाटतंय की कोणत्या कामाला प्राधान्य देसाल तुम्ही?
हो. आता प्राधान्य म्हणजे दोन्ही कामाला चांगलंच आहे, कारण शेतीला बी असं म्हणता नाही येणार, शेती जर चांगलं काम कष्टाने केले तर शेतीत पण चांगलं उत्पन्न निघतं आणि रिस्कला पण आहे, पण दोन्ही कामामध्ये मेहनत लागतीच. असं नाही की रिस्कलाच लोकांना वाटत असेल की 1 मिनिटाचा व्हिडिओ बनवण्यासाठी काही लय हे होतं, रील्स बनवायला काही वाटत नाही, पण 1 मिनिटाच्या रील बनवायला आम्हाला कधी कधी 1-1.5 घंटा लागतो.
हो, ते ते तेवढं आहे. बरं, आता तुम्ही सोशल मीडियावर एवढे व्हिडिओज वगैरे शेअर करतात, रील्स वगैरे बनवतात, ठीक आहे, तुम्ही जोडीने बनवतात, आता मी सुद्धा जोडीने बनवतोय, म्हणून त्याविषयी एक सिम्पल आणि सोपा प्रश्न विचारतो तुम्हाला. आपल्याला ट्रोलर्स भेटतात बघा, जेवढे सपोर्टर्स असतात ना तेवढेच आपले ट्रोलर्स सुद्धा असतात.
सपोर्ट करणारे वेगळे आणि विरोध करणारे वेगळे. तर तुम्हाला विरोध करणारे जे लोक कमेंट्स करतात त्यांना कसं ट्रीट करता तुम्ही?
बरोबर. आता कमेंट करणारे तर काही चांगल्या कमेंट करते आणि काही वाईट पण. म्हणजे आता जेवढे आपले लोक वाईट कमेंट करतात त्यापेक्षा आपल्याला जास्त अजून प्रोत्साहन मिळतं की जाऊ दे, आपण यांच्याकडे लक्ष देत नाही, पण वाईट कमेंट करणाऱ्यापासून आपल्याला जास्त अजून पुढे जाऊ शकतो.
हा. बर.
कारण विरोधकामुळे कोणत्या गोष्टीत पुढे जाऊ शकतो माणूस.
हा. बरोबर. तुम्हाला कसं वाटतंय वाईट कमेंट आल्यानंतर? तुम्ही चर्चा वगैरे करत असाल वाईट कमेंट आली की रुपाली ही कमेंट आली किंवा अविनाश ही कमेंट आली बघा आपल्याला.
आम्ही लक्ष देत नाही तशा कमेंटकडे.
बरं, तुम्ही ती डिलीट पण करत नाही, काहीच नाही, तसंच
हो.
नाही, लेट पण नाही, काहीच नाही.
ठेवून देता.
डिलीट नाही, काही नाही.
मग तुम्हाला असं वाटत नाही का की आपल्या कोणत्या नातेवाईकांना वाचली तर ते प्रॉब्लेम होईल आपल्याला कमेंट्स?
हा, बरोबर आहे नातेवाईकचं.
बरं ठीक आहे, सगळं सोडून द्या. तुमच्या वडिलांना किंवा आईंना त्यांना कोणी बाहेरून सांगितलं की बाबा रुपालीला अशी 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 एक घाण कमेंट केलेली आहे, तर तुम्हाला असं वाटत नाही का घरच्यांना खूप वाईट वाटेल त्या गोष्टीचं?
बरोबर आहे. आता आई वडिलांना जर सांगितलं तर, पण आपण असं झालं, आई वडील सुद्धा त्यांना माहिती आहे की जे माणूस पुढे चालेल त्याला काही मागे खेचणारे असतील, त्यामुळे ते पण म्हणजे आता लक्ष देऊ नको त्यांच्याकडे, कारण असे काही विरोधक असतीलच वाईट कमेंट करणारे. त्यामुळे ते वाईट कमेंट करणारे बघून आपण जास्त पुढे जाऊ शकतो, असे आई वडील म्हणतात, त्यामुळे काही वाटत नाही.
छान. आता सोशल मीडियावर कसं असतं माहिती का, नॉर्मली आता जेही लोक रील्स टाकतात प्रत्येकाला व्हायरल व्हायचं असतं.
हो,
प्रत्येकाला वाटतं की माझा व्हिडिओ लाखो लोकांना बघितला पाहिजे, लाईक केला पाहिजे, कमेंट केलं पाहिजे. पैशाची अपेक्षा असणारे वेगळे असतात आणि व्हायरल होणारे वेगळे असतात. तर त्या व्हायरल होणाऱ्या लोकांसाठी तुम्ही काही संदेश द्याल की तुम्ही असं केल्यानंतर व्हायरल होऊ शकता?
बरोबर आहे. आता सर्व व्हायरल व्हायचं म्हटलं सर्वात जास्त लवकर तर स्वतःच्या कंटेंटवरच होऊ शकता, कारण जेवढ्या व्हिडिओमध्ये कंटेंट भारी असेल त्यानुसार जास्त माणूस व्हायरल होऊ शकतं, कारण हा मला अनुभव आहे.
बरं, म्हणजे कॉन्टेंट म्हणजे नेमके काय द्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
हा, की मला असं वाटतं की जो ट्रेंडिंगचा विषय आहे सर्वात जास्त, जो रोज दैनंदिन जीवनामध्ये ट्रेंडिंग विषय, त्या ट्रेंडिंग विषयावर जर व्हिडिओ बनवला तर जास्त ग्रोथ होऊ शकते.
बरं, तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही एखादा व्हिडिओ शूट करताय, समजा मी आता एक व्हिडिओ शूट करतोय, तुम्हाला अविनाश एक व्हिडिओ शूट करतोय आणि तुम्हाला असं आधी माहिती असतं की हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जाणार आहे किंवा व्हायरल होणार, माहिती असतं का आधी तुम्हाला?
हो. हो, माहिती असतं, कारण मला रील्स टाकायच्या आधीच माहिती असते की हो, हा व्हिडिओ चालणार आहे आणि हा व्हिडिओ नाही.
कशावरून ठरवता तुम्ही?
कारण आता मला त्या गोष्टीचं जास्त माहिती झालं की कोणता व्हिडिओ चालणार आहे, कारण आता जेव्हा व्हिडिओ बनवतो.
म्हणजे तुम्ही अनालिसिस करता चॅनलचं.
हो, व्हिडिओ टाकायच्या आधीच माहिती होतं.
ओके. बर, आता तुम्हाला माहिती सध्या आता आपण आता खेडेगावासारख्या ठिकाणी राहणारे लोक आहे. आता जग जे आहे ते AI कडे वळलेले, चॅट GPT वगैरे, AI, artificial intelligence वगैरे इकडे वळलेले आहे.
हो हो.
याच्याकडे बघण्यास तुमचा कल कसा, किंवा तुम्ही काही शिकताय का की बाबा आपल्याला AI शिकायचं आहे किंवा AI चा वापर आपल्या रील्स मध्ये वगैरे करायचा आहे, याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
हा ना, आता रील्स बनवायला तर चॅट जीपीटीचा वापर करतोच आम्ही. कारण
कसा करता, काय काय करता, मला जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही चॅट जीपीटी कसा वापर करता रील्स साठी?
हा, जेव्हा आपल्याला स्क्रिप्ट लागत असेल तेव्हा चॅट जीपीटीवर टाकली की
बर. काय टाकता तुम्ही, प्रॉम्प्ट काय देता?
समजा आपल्याला एखादी शेतकऱ्यावरती व्हिडिओ बनवायचा किंवा कर्जमाफीवर, तिथं टाकलं की त्या हिशोबाने थोडी येते, त्यामध्ये आपलं काही ऍड करून त्या हिशोबाने आपण रील्स बनवतो.
बर. हा. बरं, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की एआय ने तुमचं काम एकदम सोपं केलेलं आहे.
हा, AI न सोपं काम केलेलं आहे आणि AI आल्याबद्दल ते तर चांगलं झाले, कारण त्याच्यापासून आपल्याला जास्त सोपं झाले रील्स बनवायला.
नाही नाही, एआयचा खरा वापर करायचा असेल तर याच्याकडून शिकायला पाहिजे, कारण की स्क्रिप्टसाठी सुद्धा वापर करतात. आणि तुम्हाला सांगतोय सगळ्यांना, एआय जे आहे त्यामध्ये तुम्हाला स्क्रिप्ट नाही, तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिक सुद्धा सजेस्ट करतं. परत तुमची रील्स कशी असायला पाहिजे, कोणत्या सेकंदाला काय बोलायला पाहिजे, इथपासून सगळं त्यामध्ये दिलेलं असतं. आणि ते हे जे आहे ते वापर करतात आणि त्यांचे रील्स बनवतात.